KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news.
यांची जयंती, 149वी जयंती निमित्त सर्वांना माझे हार्दिक शुभेच्छा व सर्व महापुरुष आणि सर्व समाज महामानवांना अभिवादन करून मी माझ्या बोलण्याला सुरुवात करतो. कोल्हे साहेब, मागच्या ज्या ज्या वेळेस आमच्या मतदारसंघात अतिवृष्टी झाली, पिकं नुकसान झाले, त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मी तुमच्या बांधावर पोहोचलो, तुमच्या शेतावर आलो, शेताची पाहणी केलो आणि माझ्या कारकिर्दीमध्ये मी प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन अधिकाऱ्यांना सोबत घेऊन तुमचे सर्व प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न केलो. पण मागच्या 2 वर्षापासून अतिवृष्टी येते, अतिवृष्टी येते, वारंवार अतिवृष्टी होते, गार पीडित होते. केव्हाही तरी माझा मित्र तुमच्या बांधावर आला का? माझा मित्र तुम्हाला केव्हाही शेतकऱ्याच्या बांधावर दिसला का? कोणत्याही गावामध्ये 5 वर्षामध्ये भेटीगाठी लागला का? मी कशा रंगाचा आहे, मी कसा आहे, ते तोंड दाखवण्यासाठी तुमच्या जवळ आलं का? अच्छा, माझ्या घरामध्ये चुलीपर्यंत किती लोक आले, हात वर करा. माझ्या मित्राच्या घरापर्यंत किती लोक गेले दाखवा. हे डिफरन्स आहे. मी तुम्हाला वारंवार पानटपरीवर भेटतो, मी तहसीलच्या समोर भेटतो, लोकांचे प्रश्न सोडवतो. कारण म्हणजे जनता आहे तर मी आहो, तुम्ही नाही तर मी काही नाही, हे या प्रसंगी सांगू इच्छितो. आणि कोल्हे साहेब, आमच्या भागामध्ये आदिवासी राहतो, आदिवासीमध्ये पोट जमात राहते. अरे यार, गपचूप तर बैठो. आदिवासीमध्ये पोट जाती आहे, गोंड समाज राहतो, प्रधान समाज राहतो, अंध समाज राहतो. या सर्व समाजाला जिल्हा परिषद, पंचायत समितीचे अध्यक्ष, आढावा समिती, अशा चांगल्या चांगल्या समित्यावर, चांगल्या चांगल्या पदावर मी बसवलो साहेब. मी जातीपातीचा भेदभाव केलो नाही. मराठा समाज असेल, या समाजाचे सर्व लोकांना पदावर बसवण्याचा मी प्रयत्न केलो. बेलदार समाज राहतो साहेब आमच्या मतदारसंघात, त्यांनाही चांगल्या पद्धतीनं प्रतिनिधित्व द्यायचं मी प्रयत्न केलो. वंजारी समाज राहतो आमच्या मतदारसंघात, वंजारी समाजाच्याही दिनकर दहिफळे मी बँकेचं चेअरमॅन केलो. याच्या अगोदर बांधकाम सभापती केलो. साहेब, बंजारा समाज बी आमच्या मतदारसंघात भरपूर आहे. प्रकाश गब्बा, आमच्या प्रकाश गब्बा आता तालुका अध्यक्ष आहे, त्याला जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष केलो. समाधान जाधवला जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष केलो. आमचे अश्विनी शेडमाके, अश्विनी भाऊराव शेडमाके, ओपन महिला पंचायत समितीचं अध्यक्षपद निघालं होतं. मी त्या आदिवासी बाईला, MA शिकलेली होती, ओपन मधून त्याला पंचायत समितीचे अध्यक्ष केलो. हे उदाहरण तुम्हाला महाराष्ट्रामध्ये बी किंचितच भेटेल. मी जात पात बघितलो नाही. धनगर समाज असेल, धनगर समाजाच्या मुलांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मी किनवट तालुक्याचे अध्यक्ष केलो आणि कृषी उत्पन्न बाजार समितीवर डायरेक्टर केलो. मी आपल्या भागात राहणारा मथुरा समाज, मथुरा समाजाच्या युवकाला महाराष्ट्र राज्याच्या युवकाचं सचिव केलो आणि कृषी उत्पन्न बाजार समितीवर बसवण्याचा मी प्रयत्न केलो. मी सांगत घेतलो तर प्रत्येक समाजाला न्याय द्यायचा मी प्रयत्न केलो. त्यामध्ये मुन्नूरवारलू समाज असेल, त्यामध्ये महादेव कोळी समाज असेल. म्हणजे माझं सांगायचं तात्पर्य अमर कोल्हे साहेब की सर्व समाजाला घेऊन मी चालतो, तुमच्या हवं मी या पद्धतीनं मी चालतो. मी माझ्या कार्यकाळात केव्हाही घराणाशाही केलो नाही. माझ्या मुलाला केव्हाही जिल्हा परिषदवर बसवलो नाही. मी तुमच्या लोकांना बसवलो, तुमच्या सर्वांना घेऊन चालतो मी.
नाईक साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नाईक साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये, तुमच्या दुःखामध्ये तुमच्या घरापर्यंत पोहोचतो, तुमच्या सुखामध्ये सामील राहून तुमच्या सोबत राहतो. रस्त्यावर कोणी हात दाखवला तर मी थांबतो, तुमच्यामध्ये राहून तुमचे काम करतो.
आज मला तुमच्या आशीर्वादाची जरूरत आहे. तुमचा आशीर्वाद नाही तर मी काही नाही. तुमचा आशीर्वाद आमची शक्ती वाढवतो. मी तुम्हाला नतमस्तक होऊन विनंती करतो की येणाऱ्या 20 तारखेला
फक्त तुतारी, तुतारी.
येणाऱ्या 20 तारखेला वरतून दुसऱ्या नंबरवर, वरतून दुसऱ्या नंबरवर जाधव प्रदीप नाईक, तुतारी वाजवणारा माणूस, तुतारी वाजवणारा माणूस, या चिन्हावर आपण बटन दाबून मला भरघोस मतांनी निवडून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद नाईक साहेब. आज आपण भाषण करत असताना
आहे. 2 मिनिट बसा. आपल्याला नाईक साहेबाला जिंकवायचं असेल तर 2 मिनिट सर्वांनी बसावं. या ठिकाणी किनवट माहूर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माजी आमदार प्रदीपजी नाईक यांच्या प्रचारार्थ फार मोठी जाहीर सभा या ठिकाणी झालेली आहे आणि आज ही जाहीर सभा शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. बंधूंनो, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी झाली. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, उबाठा, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि इतर घटक पक्षांची महायुती झाली आणि या महायुतीने ठरवलं, महाराष्ट्रातलं बेकायदेशीर आणि अन्यायकारी सरकार, शेतकरी विरोधी सरकार अरबी समुद्रात बुडवायचं ठरवलेलं आहे. माझ्या शेतकरी मायबापाला आत्महत्या करायला लावणारं सरकार, माझ्या शेतकरी मायबापाचं शेतकऱ्या शेतीमालाला भाव नाकारणारं सरकार हे घालवण्यासाठी शेतकऱ्यांची पोरं जातीपातीची बंधनं तोडून एकवटलेली आहेत आणि येत्या 20 तारखेला या सरकारला अरबी समुद्रात बुडवणार आहेत, हे निश्चित झालेलं आहे. आपण किनवट विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीत बोलणार आहोत. आपल्याला माहित आहे, गेली 5 वर्ष या मतदारसंघामध्ये आपल्या सर्वांच्या नजर चुकीने निवडून आलेले विद्यमान आदिवासी आमदार भीमराव केराम यांनी 5 वर्ष काय काय केलं सर्वांनी सांगितलेलं आहे. किनवटमध्ये आज महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांमध्ये फाईट आहे आणि मताचं अंतर मात्र मोठ्या प्रमाणात आहे. आपली हार निश्चित आहे, आपला पराभव निश्चित आहे. हे केरामांना समजल्यानंतर त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे.
आता काही बरगडायला त्यांनी सुरुवात केलेलं आहे. कारण ज्यांना 5 वर्ष काही करता आलं नाही, कामे करता आले नाहीत, लोक जर विचारत असतील तर त्यांना सांगतायत, मला मंत्रालयाची कामे होती, तुमच्या गावात येऊन आता काही मुक्के घ्यायचे आहेत का? मुक्के घेणाऱ्यांना हद्दपार करा. आदिवासी समाजाला मला विनंती आहे, ज्या समाजाने आदिवासींची गेली 25 वर्ष दिशाभूल केली आणि सत्ता भोगली, म्हणून तमाम माझ्या आदिवासी बांधवांना विनंती आहे, जे जातीच्या नावाने ज्यांनी राजकारण केलं आणि जातीला हद्दपार करण्याचं काम केलं, जातीचे माणसं जेव्हा जेव्हा संकटात होते त्यांना कोणालाही दिलासा यांनी दिलेला नाही. आमच्या आया भगिनींचं संरक्षण यांनी केलं नाही, आमच्या तरुण लेकरांच्या शिक्षणासाठी यांनी प्रयत्न केला नाही. पेसा भरती सारख्या आंदोलनामध्ये महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे आमदार विनोद निकोले, JP Gavit पेसासाठी आंदोलन करीत होते, तेव्हा हा आमदार मुख गिळून गप्पी घरी बसला होता. याला आता समाजाची देणं घेणं राहिलं नाही, म्हणून या माणसाला आता हद्दपार करा, हीच विनंती या ठिकाणी मी करतोय. महाराष्ट्र आणि देशामध्ये आदिवासी समाजावर अन्याय होत असताना, मणिपूर जळत असताना, मणिपूरमध्ये आदिवासी महिलेची नग्न धिंड काढत असताना या माणसानी साधा निषेध नोंदवण्याचं सौजन्य या ठिकाणी दाखवलं नाही. म्हणून आदिवासी विरोधी माणूस याला आता त्याची त्याला जागा दाखवा. येत्या 20 तारखेला आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार प्रदीपजी नाईक साहेब यांच्या तुतारी वाजवणारा माणूस, याच निशाणी समोरचं बटन दाबा आणि प्रचंड बहुमताने विजय करा, एवढंच आवाहन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने या ठिकाणी मी करतो आणि थांबतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.